नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? आज बनवते लबाड वांग, पण लबाड वांग व्हेज नाही बनवत आहे, nonveg प्रेमींसाठी खास बनवते बरं का. आमच्याकडे ना nonveg खूप आवडीने खाल्लं जातं, तर त्याच्यासाठी मी घेतलाय सुका जवळा, हा भिजून ठेवला होता मी. थोडेसे पोहे घेतलेत बाइंडिंगसाठी, काश्मीरी मिरची पावडर, मीठ, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट तयार करून घेतली. आणि इकडे आहे ना 4 वांगी घेतलेली आहेत, छान काटेरी वांगी आहेत. आता ही अगोदर वांगी मी कापून घेते. वांगी कापताना बघायची आहेत आणि आपल्याला आहे ना हे देठ तसंच ठेवायचं आहे, देठापर्यंत न्यायचं नाहीये. काही वेळेला ना वांगी बाहेरून चांगली दिसतात पण आतून खराब असतात, म्हणून शक्यतो वांग कापताना बघायचंय. आता आहे ना ही वांगी 2-3 वेळा छान धुवून घ्यायची आहेत. आता आहे ना ही वांगी आहेत ना मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. अगोदर आहे ना वांगी कुकरमध्ये ठेवून घेते, कुकरमध्ये आहे ना शिजवून घेणार आहे, 2 शिट्या करून घेते. त्यांना हे जे पोहे घेतलेत ना हे मिक्सरला बारीक करून घेते. वांगी छान शिजलेली आहेत, कुकरमधून काढून घेते. बघू शकताय वांगी. आता काय ना या वांग्यामधला गर काढून घेणार आहे मी. आपल्याला आहे ना ह्या दांड्याला अजिबात खराब करायचं नाहीये, हा दांडा जसाच्या तसा ठेवायचा आहे, फक्त वांग्याचा गर काढून घ्यायचा आहे. वांगी खूप गरम आहेत, थोडी थंड झाली की मी हा गर काढून घेते. काय करायचं आहे ना, हे वांग आहे ना, वांगी थंड झालेली आहेत चांगली, ही दांडी आपल्याला तशीच ठेवायची आहे आणि हे फक्त वांग आपल्याला याच्यातून काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा सगळी वांगी छान काढून झालेली आहे आणि देठ सुद्धा बाजूला काढून घेतलेत मी. तर आता सुरुवात करूया. अगोदर आहे ना ही वांगी चांगली मॅच करून घेते. गॅसवर पॅन ठेवला होता, तेल टाकते. अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट जी केली होती ती तेलात टाकते आहे. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
nonveg प्रेमी जे आहेत त्यांना हा व्हिडिओ तर खूप आवडणार आहे, म्हणजे ही रेसिपी खूप आवडेल, त्याच्यामुळे अजिबात स्किप न करता हा व्हिडिओ बघा. आता तुम्ही म्हणाल की खाली पेस्ट लागली आहे, हरकत नाही लागली तरी. याच्यातलं आपल्याला पाणी सगळं सुकवायचंय. आता जे मी मिरची पावडर घेतली आहे, काश्मीरी मिरची आणि मीठ, ते टाकतेय. आणि हे आपल्याला ना मंद आचेवर करायचंय. थोडीशी हळद टाकते. आता जो मी जवळा घेतला होता ना तो जवळा टाकतेय. तुम्हाला पाहिजे ना तर तुम्ही बटाटा टाकू शकताय, व्हेज बनवताय तर बटाटा टाकता. आता हे छान फ्राय करून घ्यायचंय आपल्याला. आता जे वांग घेतलं होतं ना म्हणजे शिजून, ते टाकते. मी वांग्याची साल काढलेली नाहीये. तर हे मंद आचेवर ठेवून द्यायचंय. जे पाणी असेल वांग्यामध्ये तेही त्याचं पाणी पूर्ण सुकलं पाहिजे. मी आहे ना एक आंबा घेतलाय, म्हणजे आंबा आणला होता, तो थोडासा किसून टाकतीये. बघा आता छान ही मऊ झाले आणि आंबा टाकल्यामुळे त्याची टेस्ट वाढणार आहे. <clears throat> आता आहे ना जे मी पोहे घेतले होते ना ते मी बारीक करून घेतलेले आहेत, ते टाकते. तुमच्याकडे जर ब्रेड क्रम असतील तर तुम्ही ब्रेड क्रम सुद्धा टाकू शकताय, किंवा तांदळाचं पीठ टाकलं ना पण ते खाली उतरल्यानंतर तरी हरकत नाही. आणि हे वांग मी तळणार नाहीये बरं का. आपलं सारण छान झालेलं आहे, गॅसवरनं उतरवून घेते मी आणि थोडंसं थंड करते. आता हे वांग आहे ना थंड होत आलंय, वाफ निघते अजून. आता आहे ना याचा छान गोळा करणार आहे मी.
हा आपला वांग्याचा आकार तयार झालेला आहे. आता जे हे देठ होतं ना त्याला मी हे लावून घेते. आणि एक बाजूला ठेवून घेते अगोदर. मी 4 वांगी घेतली होती आणि हे छान 4 वांग्याचंच झालेलं आहे. आहे ना हे लबाड वांग. मी कुकर घेतलाय, थोडंसं तेल टाकते. कुकरमध्ये आहे ना वेलची, काळी मिरी, एक दालचिनी आणि 2 लवंग टाकते. आता ना मी अर्धा वाटीचा तांदूळ धुवून घेतलेला आहे, तो तांदूळ मी ह्याच्यामध्ये टाकते. तांदूळ आहे ना छान फ्राय करून घेते. याच्यात मी काहीच टाकणार नाहीये दुसरं. थोडंसं मीठ टाकते. आता याच्यामध्ये पाणी टाकते. आता ह्या भातावर चाळण ठेवले मोदकाची आणि जी लबाड वांगी आपण करून घेतलेली आहेत ना ती आता एक एक करून मी चाळणीवर ठेवतीये. ह्याला झाकण लावून कव्हर करते. बघूया आपलं वांग जबरदस्त तयार झालेलं आहे. खाली भाती बघूया, भाती छान तयार झालाय. वांग काढून घेते. वांग बघू शकताय किती छान तयार झालंय. इकडे मी कांदा कापून घेतलाय आणि टॅमॅटोची प्युरी करून घेतली आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकते. पेस्ट जी केली होती ती थोडीशी टाकतेय. अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट आहे. मंद आचेवर ठेवतेय. थोडासा काश्मीरी मिरची पावडर टाकते, घरगुती मसाला टाकते, थोडी हळद टाकते आणि जो कांदा कापला होता ना तो आता टाकते.
एवढं सगळं करताना मी गॅस एकदम बारीक ठेवला होता. टॅमॅटोची प्युरी टाकते. मी 5 मिनिटं ठेवलं होतं. मसाला छान झालेला आहे. काही नाही, ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. आणि आता जी ही वांगी सेट झालेली आहेत ना, ती याच्यामध्ये सोडतीये. अगदी हलक्या हाताने सोडणार आहे. आपलं हे लबाड वांग तयार झालेलं आहे. एक वांग मी असंच ठेवलेलं आहे. आपलं हे लबाड वांग छान तयार झालेलं आहे. गॅस बंद करते. हा स्टीम केलेला राईस सुद्धा बघा किती छान झालेला आहे. मित्रांनो, ही लबाड वांग्याची डिश तुम्हाला जर आवडली असेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. हे कमी तेलामध्ये आणि स्टीम केलेलं लबाड वांग कसं वाटलं हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का.
कमी तेलात.
Thank you.